नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आताच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहे व मोठा धक्कादायक निकाल लागलेला आहे. अगदी धक्का बसलेला आहे. सग- सगळ्यांनाच असं वाटतं का ईव्हीएम मध्ये मोठा काहीतरी फॉल्ट आहे, त्यामुळं कदाचित असं झालेलं आहे. परंतु वस्तुस्थिती काय आहे तिची एकंदरीत आपण चर्चा घेणार आहे व जे नेमकं सत्य काय ते मांडण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यासोबत खेमनर सर आपल्यासोबत आहे. सर, तुमचे आपल्या चॅनल वरती खूप खूप स्वागत. अं, या ना सर. सर, आपला प्रथम परिचय.
मी प्राध्यापक भास्करराव खेमनर फ्रॉम संगमनेर, संगमनेरचा राहणार आहे. आणि आता जो काही तुम्ही प्रश्न उपस्थित केला आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या अ, निवडणुकीमध्ये महायुतीला जबरदस्त असा प्लॅटफॉर्म भेटला, जास्तीत जास्त सीटं त्यांचे आले.
अं, त्यानंतर सर, जर एक महत्त्वाचा विषय जर आपण जर बघितला तर जवळपास अं, दीड वर्षापासून मराठा आरक्षणाचा हा मुद्दा चाललेला होता व लोकसभेमध्ये अं, जरांगे पाट- पाटील फॅक्टर हा खूप जोरात चालला. परंतु जर आपण जर विचार केला तर त्याच्यानंतर जे ओबीसी बांधवांचे जे मोर्चे निघाले त्यांचं जे स्वतःचं आरक्षण वाचवण्यासाठी, अं, त्यानंतर एक काहीतरी अं, जे राजकर्ते असते त्यांच्याकडून एक खूप मोठा गेम खेळण्यात आला. अं, जे ओबीसी जे आंदोलन आहे ते हाताळण्याची जी पद्धत होती किंवा मराठा या या गोष्टीचा आपल्याला फायदा कसा ओढून घेता येईल, तरी त्यांना समजच होतं की नेमकं काय होतं, कारण जरांगे पाटलाच्या फॅक्टरमुळे बीजेपीचं मोठं नुकसान झालेलं होतं व हेच नुकसान आता जे मराठा जे वोटर असतील ते आपल्याला अं, पाहिजे तेवढे सपोर्ट नाही, पण पाहिजे तेवढा सपोर्ट भेटत नाही, म्हणून ओबीसी बांधव कसे जवळ येतील याचाच परिपूर्ण प्रयत्न फडणवीस सरकारने केला व त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव स- जर जेवढे पण छोट्या मोठ्या जाती असतील त्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी एकत्र आल्या व तो परिणाम आपल्याला अं, बघायला मिळाला. नेमकं आपण जे म्हणतो ईव्हीएम फॅक्टर वगैरे, आपल्याला नेमकं काय वाटतं?
आता तुम्ही मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो काही उल्लेख केला, नक्कीच मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही पहिल्यापासून मराठा समाजाची मागणी आहे. त्याचबद्दल ओबीसी समाज, ओबीसी समाजाचं देखील असं म्हणणं आहे की मराठा मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण नको आहे. आता हे जे जे ज्या ज्या त्या त्या अ, पक्षाच्या नेत्यांची भूमिका आहे, परंतु प्रत्येक समाजाला त्याच्या प्रमाणात हे आरक्षण दिलं गेलं पाहिजे. कारण मराठा समाजामध्ये देखील गरीब अ, म्हणजे गरीब विद्यार्थी शिकतात आणि ओबीसी समाजामध्ये देखील शिकतात, परंतु शासनाने यामध्ये कुठेतरी समन्वय घडवून आणून ज्याचं ज्याचं आरक्षण त्याला सेपरेट दिलं पाहिजे, असं या, या भूमिकेचं आहे. आताच परत दुसरा प्रश्न तुम्ही उल्लेख केला की ह्या झालेल्या निवडणुकीमध्ये जो काही अं, बऱ्याच लोकांच्या अं, लोकांचा असा संभ्रम आहे की जे बरेच अं, जे कॅन्डिडेट आहे, उमेदवार लाखाच्या पुढे निवडून आलेले आहेत, त्यांना लाख सव्वा लाख असे मतं पडलेले आहेत. माझा प्रतिप्रश्न तुम्हाला आहे की एप्रिल मे मध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या, जे आता ज्यां ज्यांच्या सीट कमी आल्या, ज्या पार्टींच्या एप्रिलमध्ये त्यांच्या सीट जागा जास्त जागा होत्या, मग माझा प्रश्न असा आहे की त्यांच्या खासदारकीला जादा सीट आले, मग त्यांनी ईव्हीएम घोटाळा केला का त्यावेळेस? मग आता जर समजा महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, चांगले सीट निवडून आले, मग त्याच लोकांनी परत यांच्यावर शंका घ्यायची ईव्हीएम वर. म्हणून माझा असा प्रश्न आहे की असं कुठल्याही प्रकारचं मला वाटत नाही. परंतु हे जे काही सीट्स आलेले आहे, हे जी काही स्ट्रॅटेजी महायुतीची जी काम करण्याची स्ट्रॅटेजी ग्राउंड लेवल पर्यंत, म्हणजे वरून पासून ते ग्राउंड लेवल पर्यंत जे काही त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना हे त्याच्यामुळे हे स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे.
नाही, आपण जे म्हणतो जे जातीचं ध्रुवीकरण जे मतामध्ये करण्यात आलं, कारण की जो सुज्ञ मतदार आहे हिंदू म्हणून विकासा म्हणूनच मतदान करतो, परंतु ह्या ह्या निवडणुकीत जर आपण जर अभ्यासपूर्वक जर आपण जर एक विचार जर केला तर या निवडणुकीमध्ये जो आरक्षणाचा मुद्दा खूप अगदी महत्वाचा होता व तोच याला मेन कारणीभूत ठरलेला आहे. कारण की जरांगे पाटील म्हटले होते की नुसते एका जातीवर काय निवडणूक आपण जिंकू शकत नाही, तर एकंदरीत असं झालेलं आहे. मराठा मतदार सुद्धा बीजेपीला झालेले नाही असं नाही, काही मराठा मतदार पण झालेले, परंतु जो ओबीसी फॅक्टर आहे, जसा जरांगे फॅक्टर पण जरांगे फॅक्टरच्या पद्धतीने फुल चाललेला आहे, परंतु ओबीसी जर फॅक्टर म्हटला तर ओबीसी प्लस दलित असतील, आदिवासी असतील किंवा काही प्लस मुस्लिम असतील. आता येवल्या तालुक्याला जर आपण जर एक एक उदाहरण घेतलं, प्रत्येक तालुक्यात जर आपण विचार केला तर तीन लाख साडेतीन लाख असे मतदार आहे. जर येवल्या तालुक्यात जर आपण विचार केला तर एक लाख सदोतीस हजार मराठा मतदार आहे. ओबीसी जे आहे ते एक लाख सत्तावीस हजार आहे, आदिवासी आणि दलित त्रेपन्न हजार आहे व चाळीस हजार मुस्लिम आहे. या या ठिकाणी असं झालं की मुस्लिम जे मतदार आहे ते बीजेपीच्या बाबतीत काही प्रमाणात बऱ्यापैकी गेलेले आहे, परंतु जर मराठा जर जर मतदार जर म्हटलं तर ते फिक्स तुतारीला चाललेले आहे बऱ्यापैकी येवल्यामध्ये. पण एक लाख सदोतीस मध्येच नुसतं व्यक्ती विजय होऊ शकत नाही. तर जे भुजबळ साहेबांचा जर विचार केला तर ओबीसी एक लाख सत्तावीस हजार प्लस दलित आदिवासी त्रेपन्न हजार व प्लस मुस्लिम सुद्धा, त्यामुळे मोठा विजय या ठिकाणी झाला. एकंदरीत असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात जे म्हणतो ना ईव्हीएम घोटाळा किंवा असं झालं तसं झालं, तर बिलकुल नाही. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये फडणवीसांनी जी हाताळणी केली ते कधीच कोणालाही काही डायरेक्ट ओपनली काही बोलले नाही. ओबीसीच्या बाबतीत त्यांनी खूप त्यांना आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लावू देणार नाही व मराठ्यांच्या बाबतीत त्यांनी जी भूमिका घेतली त्यावेळी मराठा समाज सुद्धा खूप नाराज होता व तोच फायदा ओबीसी बांधव आहेत त्यांना जोडले गेले व तो भाजपचा मोठा विजय याच्यामुळे झाला. एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच मी मागच्या वेळेस देखील फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट ऐकलेलं होतं, ते ओबीसी हा आमचा आत्मा आहे, त्यांच्या पार्टीची स्ट्रॅटेजी. परंतु फडणवीस साहेबांचा काही मराठा समाजाला सुद्धा विरोध असण्याचं काही कारण नाही. आता तुम्ही जर म्हटलं येवला मतदारसंघाचं, येवला प्रत्येक मतदारसंघामध्ये जे काही आमदार असतात पूर्वी पाच पंचवीस वर्षापासून त्यांनी त्या मतदारसंघात एक बांधणी केलेली असते, एक काम केलेलं असतं, प्रत्येक समाजाला घेऊन ते वावरत असतात. म्हणून त्या मतदारसंघामध्ये त्या आमदारांचा प्रत्येक जातीला काही किंवा यांना विरोध असण्याचं काही काम नसतं.
परंतु त्यांचं एक असतं, एक आपल्याला प्रत्येक जातीसाठीच काम करायचंय. मग वेगवेगळ्या असेल, वेगवेगळ्या समाज मंदिर असतील, वेगवेगळे क्षेत्र असतील, त्याला काही निधी देणं, रस्त्यासाठी निधी देणं, म्हणजे असे भरपूर कामं भुजबळ साहेबांनी देखील या मतदारसंघामध्ये केलेले आहे. आणि भुजबळ साहेबांचा देखील मराठा समाजाला कधीच विरोध नव्हता आणि विरोध असण्याचं सुद्धा काही कारण नाही, कारण त्यांना माहिती आहे जसं जरांगे साहेब काय म्हटलं ते एका जातीवर निवडणुका घेत येत नाही, तर भुजबळ साहेबांना देखील माहिती आहे मराठा समाजाला विरोध करून चालणार नाही, ते सगळेच हे मायबाप आपलंच आहे, म्हणून प्रत्येक जातींना बरोबर घेतलं जाईल अशी भुजबळ साहेबांची देखील भूमिका होती.
आणि ह्या मताशी मी बिलकुल सहमत आहे. पण एक धूर्त राजकारण याच्यात करण्यात आलं, पण कारण की ओबीसी मतदानाचा गठ्ठा सुद्धा अगदी खूप मोठा आहे व एक धूर्त राजकारण याच्यात करण्यात आलं. भुजबळ साहेबांना पण ते काय म्हणायचे का मी पडू शकत नाही, मी पडू शकत नाही, त्यांना माहित होतं नेमकी मतांची संख्या कोणाची किती आहे. या पद्धतीनेच हे झालेलं आहे. किंवा फडण फडणवीसांनी पण जे ज्या पद्धतीने हँडलिंग जे केलं त्याचा फायदा नक्कीच याला झाला. ईव्हीएमच्या बाबतीत काय वाटतं आपल्याला?
मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, सुरुवातीला सांगितलं की ईव्हीएम बद्दल मी एक मी एक मी सुद्धा एक भारताचा एक नागरिक आहे, म्हणून माझं मत प्रकट करण्याचा मला अधिकार आहे. मी जसं सांगितलं की जसे दोन आता एप्रिल मे मध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीला जास्तीत जास्त घवघवीत यश आलं. आता काय झालं, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या काही निवडणुका झाल्या विधानसभेच्या, यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. मग माझा प्रश्न हा आहे की जर एप्रिलमध्ये जर काँग्रेस राष्ट्रवादीला चांगल्या जागा आल्या आणि आता त्यांच्या सीट पडल्या आणि महायुतीला आल्या, मग माझा प्रतिप्रश्न असा आहे का त्यावेळेस सुद्धा ईव्हीएम घोटाळा झाला का? त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी काय म्हटलं नाही, मग आताच काय म्हटलं? काय होतं माहितीये का, आपण कुठल्या प्रकारची काही कामं करायचे नाही आणि आपला पराभव झाला का दुसऱ्यावर खापर फोडायचं, अशी यांची स्ट्रॅटेजी, असं माझं मत.
दुसरी गोष्ट सर, सगळ्यात महत्वाचा मोठा मुद्दा म्हणजे ओबीसी फॅक्टर पण भरपूर चालला व जरांगे फॅक्टर पण खूप चालला, परंतु मराठा जर म्हटलं तर मराठा पूर्ण एक साईडला झालेला आहे व ओबीसी जे बांधव जे छोट्या मोठ्या सर्व जे दलित असतील, आदिवासी असतील किंवा माळी असेल, वन सगळे वन साइड झाले व या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात एकंदरीत हे जे चित्र जे होतं, कारण की आपण जर विचार केला लोकसभेनंतर जे वडीगोद्री या ठिकाणी अंतरवालीच्या सराटीवर जे हाकेंचं जे आरक्षणासाठी उपोषण झालं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र अगदी ढवळून निघाला होता व काहीतरी म्हणायचे का हे फडणवीसांचाच कारनामा आहे, काय म्हणजे भुजबळ साहेबांचाच कारनामा आहे. व निश्चितच हे वातावरण ढवळून निघाल्यामुळं सगळ्यात महत्वाचा मुद्दा मुद्दा विधानसभेला जो विजय झाला हा एक ओबीसी फॅक्टर जोरात चालला, जरांगे फॅक्टर पण चालला, पण त्या तुलनेत ओबीसी सर्व जाती एक झाल्या आणि त्यांच्या विरुद्ध मराठा असं एकंदरीत चित्र झालं. त्यानंतर लाडक्या बहिणीचं सुद्धा तो सुद्धा एक फॅक्टर जास्त चाललेला आहे. बाकी जातीचा तर काय विषय नाही, जे म्हणता ना भाजप म्हणता की हिंदू म्हणून, तो तो विषय काय लोक त्याला काय थारा देणारे लोक नाहीये. त्यानंतर कांदा प्रश्न खूप होता त्यावेळेस, आता ह्यावेळेस कांदा प्रश्न पण एवढा गंभीर नव्हता.
नक्कीच सर, जसं तुम्ही आता जरांगे पाटलांचा आणि आदरणीय हाके सरांचा ज्यावेळेस इथं उल्लेख केला, जसे जरांगे पाटील जसे मराठा समाजासाठी जाऊन आले,
म्हणजे ओबीसी आणि मराठा मध्ये वाद लावण्याचा खूप प्रयत्न झाला, याचा फायदा राजकीय कसा होईल याचा प्रकारे तिथं अगदी वाद सुद्धा झाला. ओबीसीचं जे आंदोलन होतं अंतरवालीच्या सराटीला वाद सुद्धा झाला, अगदी मारपीट सुद्धा झाली, याचा फायदा बरोबर राजकीय नेत्यांनी घेतला.
मला तेच सांगायचं की जसे जरांगे पाटील मराठा समाजासाठी धावून आले त्याच पद्धतीनं आदरणीय हाके सर ओबीसी साठी धावून आले. होतं काय, ज्या वेळेस आपल्या समाजावर म्हणजे कोणी हल्ला करणार असेल त्यासाठी कोणीतरी धावून येणारा व्यक्ती असतो नक्कीच, पहिला समाज बाकी नंतर. जसे जरांगे पाटील आले तसेच हाके सर धावून आले याच्यासाठी. याच्यामध्ये कसं प्रत्येकाला प्रत्येकाचा फॅक्टर महत्वाचा असतो, म्हणून ही स्ट्रॅटेजी अवलंबली गेली आणि साहजिकच राजकारणाने याचा शंभर टक्के फायदा घेतला सर.
राईट, मला हेच म्हणायचंय, कारण त्यांनी जे वाद लावून आपली पोळी कशी भाजून घेतील याचा परिपूर्ण प्रयत्न केला, कारण ती सारखी वागणूक देण्याचा प्रयत्न केला. कधी कधी फडणवीस एकदम शांततेची भूमिका घ्यायचे, गपचूप बसायचे, परंतु जे करायचे ते बरोबर करायचे ते, कारण की मराठा समाजाच्या सुद्धा बांधावर खूप त्यांनी त्यावेळेस केसेस केलाय, एस आय टी स्थापन केली, बऱ्याच काही घटना झाल्या.
हे बघा, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मराठा समाज आणि ओबीसी हे बांधव आहे, नक्की बांधव आहे.
हा, नक्कीच नक्कीच, परंतु राजकीय लोकांनी याचा गैरफायदा घेऊन आपली पोळी बाजवली व विकासाचा मुद्दा कुठेतरी बाजूला राहिला.
शंभर तुम्ही बघा, प्रत्येक गावामध्ये मराठा समाज आहे, ओबीसी बांधव किती गुन्ह्या गावामध्ये गोविंदांना. परंतु याच्यामधून मी एकच संदेश देईल का राजकारण हे राजकारणाच्या याच्या स्थितीपाशी असतं. आपण प्रत्येक प्रत्येक गावामध्ये ओबीसी राहतो, मराठा राहतो, प्रत्येकाने गुन्ह्या गोविंदांना आणलं पाहिजे. राजकारणी आज तुम्हाला विरोध दाखवतील, तिकडे मंत्रालय गेलं, मंत्रालयामध्ये गेल्यानंतर गुन्ह्या गोविंदांनी एकत्र बसतील. म्हणून आपण आपसात काय भांडण भांडण करता काय
बरं, शेवटचा एक मुद्दा, ह्या विधानसभेमध्ये जो भाजपा जनता पार्टीचा मोठा विजय झालेला आहे, एकंदरीत माझं मत असं आहे याच्यात कुठल्याही प्रकारचा ईव्हीएम घोटाळा नाहीये. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये लाडकी बहीण चालली, बरोबर, काय वाटतं आपल्याला?
मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की जसा काँग्रेस राष्ट्रवादीचा एप्रिल मे मध्ये त्यांना दणदणीत विजय मिळाला आणि महायुतीला कमी सीट मिळाली. इलेक्शन झाल्यानंतर भाजपने अशी भाजप महायुतीने अशी स्ट्रॅटेजी अवलंबली तर आपल्या चुका झाल्या कुठं आणि आपल्याला येणाऱ्या विधानसभेमध्ये त्याचा फटका बसू नये म्हणून त्यांनी ग्राउंड लेवल पासून काम केलं. मग त्यांची लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचं त्यांनी वीज बिल माफ केलं, त्याच्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांसाठी जे पंतप्रधान सन्मान निधी ते देण्याचं हे केलं. म्हणजे भरपूर भरपूर अशा योजना त्यांनी लावल्या. त्यातले त्यात त्यांची लाडकी बहीण योजना जी असेल आदरणीय शिंदे साहेबांनी किंवा अजितदादांनी असेल, आदरणीय फडणवीस साहेब असेल, म्हणजे याचा इतका इफेक्ट झाला की लाडकी बहीण सुसाट सुटली या विधानसभेच्या याच्यामध्ये. सहा टक्के मतदान लाडक्या बहिणीचं या महायुतीला जवळजवळ पडलं. शेतकऱ्यांचं आता फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचे देखील कर्ज माफ माफ करणार, त्याचा त्याचा देखील असर आहे निवडणुकीमध्ये.
दुसरा एक ओबी ओबीसी जे आयते जे मतदार आहे, दलित असेल, आदिवासी असेल, बौद्ध असेल, जे कधी भाजपला होत नव्हते ते आयते मतदार भाजपा जनता पार्टीला मिळाले असं वाटतंय का?
शंभर टक्के भेटलेलं आहे. मी आता सुरुवातीला सांगितलं जसं लोकसभे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसे काँग्रेस राष्ट्रवादीचे खासदार जास्त निवडून आले मराठा, त्यानंतर ओबीसी फॅक्टर जागा झाला विधानसभेला, त्याचं हे परिणाम सगळ्यात जास्त आमदार.
तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला. हे होते खिम प्राध्यापक खिमनर सर. तर एकंदरीत आपण अ, या व्हिडिओमध्ये एकंदरीत जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G seven news, Yeola.